नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुखांनी केली अधिकाऱ्यांसोबत नुकसानग्रस्त शेतीची पाहणी. Lakhandur तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे धान शेतीची मोठे नुकसान झाले असून आठवडा लोटला तरी अद्यापही शेतातील पाणी कमी न झाल्याने संपूर्ण शेतातील धान रोवणी तसेच परे सडले आहेत. अशावेळी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळवून देण्याच्या दृष्टीने शिवसेना शिंदे गटाचे Lakhandur तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनी राजनी येथील शेतशिवारात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी केली. यावेळी राजनी येथील सरपंच संदीप मेश्राम, पोलीस पाटील गुरुदेव तिघरे, तलाठी पंकज डुंबरे, तलाठी सचिन जाधव, ग्रामसेवक कीर्ती भिवगडे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत निंबेकर, ग्रामपंचायत सदस्य मनोज ठाकरे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनी नुकसानग्रस्त संपूर्ण शेतीचे पंचनामे करून सरसकट मदत मिळावी अशी मागणी करतानाच अधिकाऱ्यांनी तसा अहवाल तयार करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.